बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण 53. वीर हो, तुमच्या सामर्थ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. आपल्या शिबिरात जमल्या योद्ध्यांच्या सभेला उद्देशून दुर्योधन बोलत होता. तुमच्याच भरवशावर मी या युद्धाचा डाव मांडला आहे आणि युद्ध म्हणजे विजय किंवा मृत्यू हे तर प्रत्येकच योद्ध्याला माहीत असतं. तेव्हा निराश होऊ नका, आत्मविश्वासानं लढा. महारथी कर्ण आपल्या सोबत आहे, तुम्ही फक्त लढा, विजय आपलाच आहे. गुरुपुत्रा, तुझा काय सल्ला आहे? अश्वत्थामा म्हणाला, एखादी गोष्ट साध्य करायची असेल तर प्रबळ इच्छाशक्ती आणि सामर्थ्य तर हवंच, पण त्याबरोबरच निश्चित धोरणही हवं. सैनिकांचे समूह म्हणजे सैन्य नव्हे, त्यांना योग्य मार्गदर्शन करण्यासाठी युद्धशास्त्र जाणणारा नेतृत्व कुशल सेनापती हवा. आपल्या पक्षातले लोकोत्तर सेनापती धारातीर्थी पडले आहेत ही गोष्ट खरी आहे, परंतु म्हणून निराश व्हायचं कारण नाही. कर्णासारखा महारथी वीर आपल्या पक्षात आहे, त्याच्या नेतृत्वाखाली आम्ही शत्रूचा निपात करू. त्यानं सेनापती पदाचा स्वीकार केला तर विजय आपलाच आहे. विजय आपलाच आहे, विजय आपलाच आहे. चहू बाजूनी सिंहनाद उमटले. गुरुपुत्र काय म्हणाला ते ऐकलंच ना अंगराज? दुर्योधन म्हणाला, तुझं शौर्य मी पाहिलं आहे, तू महान वीर आहेस आणि आपली मैत्री ही तर जगजाहीर गोष्ट आहे. तुझं शौर्य आणि दुर्योधन कर्ण मैत्री या दोन गोष्टी उद्या मी डावावर लावतो आहे. तुझी संमती आहे ना अंगराज? पितामह भीष्म आणि आचार्य द्रोण यांच्यानंतर सेनापतीपद स्वीकारण्यास तूच सर्वार्थानं योग्य आहेस. पराक्रमात तू त्यांच्यापेक्षाही श्रेष्ठ आहेस आणि तुझ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. तुझ्याच भरवशावर मी युद्धाची घोषणा केली आणि काय दुर्दैव पहा, तुझ्याच मदतीपासून मी वंचित राहिलो.
पितामह आणि आचार्य हे नेहमीच त्यांचे पक्षपाती होते. नाही म्हटलं तरी त्यांचा ओढा तिकडेच होता. तरीही मी त्यांना एवढा मान दिला तो केवळ तुझ्या सांगण्यावरूनच. हे महाबाहू, माझ्या विराट सेनेचे सेनापतीपद स्वीकारून तुला आणि मला सतत दुःख देणाऱ्या त्या कुंती पुत्रांचा नाश कर. त्यांना खरी भीती वाटते ती तुझीच. स्वतः अर्जुन सुद्धा संशप्तकांचं निमित्त पुढे करून तुझ्यासमोर यायचं टाळतो आहे हे तुझ्याही लक्षात आलंच असेल. तुझ्या नेतृत्वाखाली आपलं सैन्य लढणार असेल तर विजय माझाच आहे. विजय आपलाच आहे. विजय आपलाच आहे. विजय माझाच आहे. चारही बाजूनी त्या शब्दांचे घन कर्णाच्या मेंदूवर आदळू लागले. दुर्योधन म्हणाला, तेच खरं. कर्णाच्या शस्त्रानं कुंतीची मुलं ठार झाली तर तो विजय दुर्योधनाचाच, कर्णाचा नव्हे. पण आज असा अवसानघातकी विचार मनात का येतो आहे? दुर्योधनासाठी तू त्यक्त प्राण आहेस ना, मग असा विचार तुझ्या मनात का येतो आहे? दुर्योधनाचा विजय हा तुझाही नाही का? कर्णाचं एक मन त्याला विचारू लागलं. या लढाईत तुला शस्त्र हाती घेतलंच पाहिजे, नव्हे दुर्योधनाचं शस्त्र झालं पाहिजे. समोर कोण आहे याचा विचार करू नकोस. पितामहांना मारताना अर्जुनानं हा विचार केला होता, पण भावानं भावाला मारणं, त्यातही मोठ्या भावानं पुत्रासमान असलेल्या लहान भावाला, तेही तो माझा भाऊ आहे हे माहीत असताना. कौरव सेनेच्या महासेनानीला हा दुबळेपणा शोभत नाही अंगराज कर्ण. महाधनुर्धर भीष्म, कौरव पांडवांचे गुरु आचार्य द्रोण यांच्यानंतर एका सुतपुत्राला हा सन्मान मिळतो आहे. आहेच कुठं? धन्य तो राजा दुर्योधन. त्याच्यासारख्या गुणग्राहक राजाची मैत्री लाभणार असेल तर युधिष्ठिर आणि भीमार्जुनाचा भाऊ म्हणून जगण्यापेक्षा हस्तिनापूरच्या सिंहासनाचा सेनापती म्हणून मरण कवटाळणं अधिक भाग्याचं आहे. युवराज, तू केलेल्या या सन्मानाचा मी कृतज्ञतापूर्वक स्वीकार करतो. कर्ण म्हणाला, कृष्णासह पांडवांचा निपात करीन ही माझी प्रतिज्ञा आहे. त्यांची भीती मनातून काढून टाक. आता ते मेलेच म्हणून समज. पितामहांना आचार्यांना त्यांनी कपटानं मारलं, पण काळजी करू नकोस, त्या सर्वांना पराभूत करायला मी समर्थ आहे. अर्जुन, सात्यकी, धृष्टद्युम्न आणि यांच्याखेरीज कोणीही माझ्यासमोर उभा राहू शकणार नाही. त्यांनी कपटाचरण केलं नाही तर विजय आपलाच आहे. सेनापती अंगराज कर्णाचा विजय असो.
सेनापती कर्णाच्या जय जयकाराचे त्रिवार घोष आकाशात दुमदुमले. सूर्योदयाला अजून खूप अवधी असतानाच सर्वत्र उठा उठा, सैन्य सिद्ध करा, सैन्य सिद्ध करा असे आवाज उठू लागले. मोठमोठे हत्ती सज्ज केले जाऊ लागले. अश्वांच्या पाठीवर आणि रथावर कवचे चढवली जाऊ लागली. प्रातर्विधी आटोपून सैनिक शस्त्रसिद्ध होऊ लागले. अंगराज कर्णाला रेशमी वस्त्रांनी आच्छादलेल्या औदुंबर काष्टाच्या आसनावर बसवण्यात आलं. मृत्तिका आणि सुवर्ण कलशातील जलानं त्याला सेनापतीपदाचा अभिषेक करण्यात आला. अर्जुनानं रचलेल्या अर्धचंद्राकार व्यूहाचा भेद करण्यासाठी मकर व्यूहाची रचना करायचं ठरवून कर्णानं प्रत्येक प्रमुख योद्ध्याला विशिष्ट स्थान ग्रहण करण्याची आज्ञा दिली. मकर व्यूहाच्या नेत्राच्या जागी शकुनी व त्याचा पुत्र उलुक हे उभे राहिले. मध्यभागी दुर्योधन उभा राहिला. मकर व्यूहाच्या पुढील डाव्या पायाची जागा कृतवर्म्यानं ग्रहण केली, तर उजव्या पायाच्या जागी महारथी गौतम उभा राहिला. शल्य आणि कर्णपुत्र सुषेण हे मागील डाव्या व उजव्या पायांच्या ठिकाणी उभे राहिले. मकराच्या मुखस्थानी स्वतः सेनापती अंगराज कर्ण उभा राहिला. महापुराचे लोट एकमेकावर आदळावेत त्याप्रमाणे दोन्ही सेना एकमेकात मिसळल्या. भीमाच्या नेतृत्वाखाली पांडव सेना निर्भेदपणे पुढे सरकत आहे हे पाहून हत्तीवर आरूढ होऊन युद्ध करत असलेला कुलुताधिपती क्षेमधूर्ती यानं भीमाला आव्हान दिलं. नकुल कर्णावर धावून आला. संशप्तकाने अर्जुनाला घेरलं. सात्यकी केकेय नरेश बृहत्क्षल याचे पुत्र विंध्य आणि अनुविंध्य यांच्यावर कोसळला. तर युधिष्ठिराचा पुत्र प्रतिविंध्य अभिसार नरेश राजा चित्रसेन याच्यावर चालून गेला. दुर्योधनानं युधिष्ठिराला, कृपाचार्याने शिखंडीला, दुःशासनानं सहदेवाला तर शल्यानं सहदेवाचा पुत्र श्रुतकीर्ती याला गाठलं. क्षेमधृती भीमसेनेच्या हातून ठार होताच अश्वत्थाम्यानं भीमावर आक्रमण केलं. तोच अर्जुनानं आपला रथ मध्ये घालून अश्वत्थाम्याला जखडून टाकलं. त्याच्या मदतीला आलेले दंड आणि दंडधार हे दोघे बंधू मृत्युमुखी पडले. तोच हत्तीवरून युद्ध करण्यात प्रवीण असल्या पांड्यराज मलयध्वजानं पुलिंद देशाचे राजे सुकुमार आणि सुमित्र या दोघा भावांना ठार केलेलं पाहून अश्वत्थाम्यानं अर्जुनाला सोडून मलयध्वजावर चाल केली. अश्वत्थाम्याच्या हातून महापराक्रमी राजा मलयध्वज ठार झाला. ते पाहून पांडवसेनेचा उत्साह मावळल्यासारखा झाला. ही संधी घेऊन सेनापती कर्णानं पांडवसेनेचा संहार सुरू केला. सर्वत्र शस्त्रास्त्रांचा, रक्तमांसाचा, हत्ती घोड्यांच्या मृतदेहांचा आणि मानवी अवयवांचा इतका खच पडला की त्यातून मार्ग निघणं कठीण झालं.
कर्णानं चालवला तो संहार पाहून नकुल, सहदेव आणि सात्यकी यांच्यासह द्रौपदीचे पाचही पुत्र कर्णावर चालून आले. नकुल सहदेवांचं ते धाडस पाहून कर्णाला कौतुक वाटलं. खरंच शत्रूवर तुटून पडताना ते प्राणांचीही पर्वा करत नाहीत. या युद्धात प्रत्यक्ष मामाशी लढायला सिद्ध असलेले हे दोघे भाऊ रूपाबरोबरच शौर्यादी गुणांतही किती सारखे आहेत नाही? आणि तो तुकतुकीत गौर कांतीचा बलदंड भीम किती बेभान होऊन लढतोय. भीती नावाची गोष्टच त्याला माहीत नाही. आणि ज्यांच्यावर शस्त्र धरावंसं वाटत नाही अशी त्यांची ती गोड मुलं. अर्जुन सोडला तर यांच्याशी माझं काय वैर आहे? धिक्कार, धिक्कार असो या क्षात्रधर्माचा आणि या युद्धाचा, जिथं माणसं माणसाला पारखी होतात, रक्ताची नाती विसरून एकमेकांचे वैरी होतात. रणवाद्यांचा कल्लोळ वाढला. सेनापतीच्या रक्षणासाठी पुढे आलेल्या दुःशासनाच्या रथाला सहदेवानं आपला रथ भिडवला होता. हा अधम सुतपुत्र हेच या सर्व अनार्थाचं आणि वैराचं मूळ कारण आहे. आज याला संपवून मी या कलहाचं मूळ कारणच नाहीसं करणार आहे. कर्णाला आव्हान देत नकुल आपल्या पुतण्यांना युद्धासाठी प्रोत्साहन देऊ लागला. वात्सल्यपूर्ण डोळ्यांनी नकुलाकडे पाहत आणि गालातच किंचित हसत कर्ण म्हणाला, वाह, वीर धनुर्धराला शोभावं असंच तू बोललास बाळ नकुल. तुझा पराक्रम पाहावा अशी माझीही खूप इच्छा आहे. पराक्रमाविषयी बडबडण्याऐवजी तो दाखवलेलाच बरा. चल, सामर्थ्य असेल तर तो दाखव. तत्काळ बाणांचा भडीमार करत कर्णानं नकुलाचं धनुष्य आणि कवच छेदून त्याला जर्जर केलं. संतप्त होऊन नकुलानंही तसंच उत्तर दिलं. नकुलाच्या बाणाने घायाळ होता संतप्त झाल्या कर्णानं अश्व आणि सारथी ठार करून नकुलाला विरत केलं. शतावधी बाणांनी त्याला इतकं जर्जर केलं की नकुलाला माघार घेण्याशिवाय दुसरा मार्गच उरला नाही. नकुलाचा पाठलाग करत कर्णानं आपलं विशाल धनुष्य त्याच्या गळ्यात टाकलं आणि तो म्हणाला, व्यर्थ बडबड केलीस बाळ नकुल. आपल्या बरोबरीच्या योद्ध्यांशी लढावं हेच तुझ्यासाठी अधिक उत्तम. तुला ठार केलं तर माझीच अपकीर्ती होईल. जा जा, खेद करू नकोस. अर्जुनाला पाठवून दे. सूर्य आता पश्चिमेकडे झुकला होता आणि सूर्यास्त व्हायला फार अवधी उरला नव्हता. कर्णाच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आजच्या युद्धात आत्तापर्यंत तरी कुरुसेनेशी सरशी झालेली होती. नकुलाला जीवदान देऊन कर्णानं पांचाल सैन्याचा संहार आरंभला. त्याचवेळी तिकडे शकुनीचा पुत्र उलुक यानं युत्सूचा पराभव केला. दुर्योधनाचा भाऊ श्रुतकर्मा यानं नकुलपुत्र शतानिकाला जर्जर केलं. शकुनीनं भीमपुत्र सुतसोम याला निशस्त्र केलं. गौतम आणि धृष्टद्युम्न यांच्यात झालेल्या युद्धात धृष्टद्युम्नाला पराभूत होऊन पळ काढावा लागला. कृतवर्म्यानं शिखंडीचा पराभव केला.
आजही संशप्तकांनी अर्जुनाला पुरतं जखडून टाकलं. त्या प्रयत्नात मित्रवर्मा, मित्रसेन आदी वीर धराशायी झाले. तिकडे दुर्योधनानेही युधिष्ठिराला संत्रस्त केलं. त्यावेळी कृतवर्मा दुर्योधनाच्या मदतीसाठी धावून गेला. परंतु भीम आणि सात्यकी युधिष्ठिराच्या मदतीसाठी येताच युद्धाचं पारडच फिरलं. भीमानं दुर्योधनाची दानादान उडवलेली पाहून कौरवसेना माघार घेऊ लागली. चहू बाजूनी होणाऱ्या बाण वर्षावाला तोंड देत कर्ण पुढे घुसला. सात्यकी, अर्जुन, उत्तमौजा आणि युधामन्यू यांच्यावर बाणांचा अविरत भडीमार करत तो कौरव वीरांना धीर देऊ लागला. चेदीवीर दंड आणि अंबष्टवीर रोमचान कर्णाच्या बाणांपुढे मृत्युमुखी पडले. परंतु आता चेदी, करुष, मत्स्य आणि केकेय यांच्यासह सेनापती धृष्टद्युम्नानं कर्णावर चाल केली. आधी या अधम सुतपुत्राला ठार करा, या अधम सुतपुत्राला ठार करा, अशा घोषणा करत त्यांनी चुहू बाजूंनी कर्णाला पुरतं वेढून टाकलं. एकाच वेळी अनेक योद्ध्यांशी लढताना सारथी आणि अश्व मारले जाऊन कर्ण विरत झाला. परंतु त्याचं धैर्य यत्किंचितही उणावलं नाही. शरीरभर झालेल्या जखमाने घायाळ झालेला दुर्योधन कर्णाच्या मदतीला येऊ शकला नाही. तरी कर्णाचे पराक्रमी पुत्र आणि हत्तीवरून लढण्यात प्रवीण असलेले अंगदेशचे योद्धे त्याला मदत करत राहिले. सूर्यास्त होऊन युद्धभूमीवर धुसर संध्यप्रकाश पसरू लागला. सर्वत्र कोंदटलेल्या धुळीच्या ढिगांमुळे अधिकच अंधारून येऊन सारच अस्पष्ट झालं. आणि तेवढ्यात युद्ध समाप्ती सूचक कर्णे वाजू लागले. युद्ध करून थकलेल्या सैनिकांना हायसं वाटलं. कर्णाच्या नेतृत्वाखाली सुरू झालेलं आजच्या पहिल्या दिवसाचं युद्ध इथेच थांबलं. आज त्या कृष्णानं वाचवलं म्हणूनच तो केवळ वाचला. उद्या एकतर तो जिवंत राहील, नाहीतर मी. कृष्णासारखा कुशल सारथी मिळाला तर मला काही अशक्य नाही युवराज. मद्रा शल्य मोठा अश्वतज्ञ आणि कुशल सारथी आहे. अश्वविद्येत तो कृष्णापेक्षाही श्रेष्ठ आहे. उद्याच्या युद्धात त्यानं माझं सारथ्य केलं तर विजय आपलाच आहे म्हणून समज, कर्ण दुर्योधनाला सांगत होता. कर्णाच्या शब्दांनी उत्तेजित झालेला दुर्योधन विचारात पडला. मद्रराज शल्याला सारथ्य आणि त्यातही पुन्हा कर्णाचं सारथ्य करायला सांगायचं म्हणजे मोठाच अवघड पेच होता. परंतु कर्ण सांगत होता तेही त्रिवार सत्य होतं. शल्यासारखा अश्वतज्ञ सारथी आर्यावर्तात शोधावाच लागला असता. त्यानं कर्णाचं सारथ्य स्वीकारलं तर कर्ण विजयश्री खेचून आणील यात शंकाच नाही.
कर्णाला विश्रांती घ्यायला सांगून दुर्योधन स्वतः शल्याच्या भेटीसाठी निघाला. ठिकठिकाणी जमले सैनिक आज कर्णानं दाखवल्या असामान्य पराक्रमाचं गुणगान करत होते. खरंच आजच्या युद्धात कर्णानं असामान्य शौर्य प्रकट केलं होतं. कर्णाचा तो पराक्रम डोळ्यांसमोर येताच दुर्योधनाचा आत्मविश्वास वाढला. उद्याच्या युद्धात त्याला शल्य हाच सारथी हवा. शल्याचं सारथ्य कौशल्य आणि कर्णाचं युद्ध कौशल्य एकत्र आलं तर उद्याच हे युद्ध संपेल. आता संमती हवी ती फक्त शल्याची. कर्णाच्या नेतृत्वाखाली युद्ध करून थकलेला शल्य विश्रांती घेत पडला होता. सेवक जखमावर उपचार करत होते. त्याचे सर्व सेनाप्रमुख आणि मित्रराजे त्याच्या जवळ बसलेले होते. दुर्योधनाचं स्वागत करण्यासाठी शल्य उठून बसला. दुर्योधनाची चिंताक्रांत मुद्रा पाहून तो म्हणाला, कशाची एवढी काळजी करतो आहेस युवराज? माझ्यासारखे अनेक वीर तुझ्या पक्षात असताना तू काळजी करावं असं काय आहे? म्हणूनच मी तुझ्या भेटीला आलो आहे शल्यराज. दुर्योधन म्हणाला, शत्रूच्या उरात तू शल्यवत सलतोस म्हणूनच तुला शल्य म्हणतात. तू जेवढा पराक्रमी आहेस तेवढा श्रेष्ठ अश्वतज्ञ आहेस, तेव्हा माझी काळजी तूच दूर करू शकशील. आजच्या युद्धात सेनापती कर्णानं किती असामान्य शौर्य प्रकट केलं आहे हे तूही पाहिलं आहेसच. परंतु दुर्दैव असं की आज त्याचा कुशल सारथी पडला. उद्याच्या युद्धात तुझ्यासारखा श्रेष्ठ अश्वतज्ञ त्याला सारथी म्हणून लाभला तर तो आजच्यापेक्षाही अधिक पराक्रम करून दाखवील आणि उद्याच हे युद्ध संपेल. पण त्यासाठी मला तुझी मदत हवी आहे शल्यराज. उद्याच्या युद्धात तू कर्णाचं सारथ्य केलंस तर तो अर्जुनालाच काय, पण कृष्णालाही अजिंक्य ठरेल यात शंकाच नाही. नाहीतरी अर्जुन एवढा पराक्रमी ठरला आहे तो कृष्णामुळेच. सारथी होऊन कृष्ण अर्जुनाचा सांभाळ करतो त्याप्रमाणे हे शल्यराज सारथी होऊन तू तू कर्णाचा सांभाळ कर. महारथी कर्ण आणि सारथ्य कुशल महारथी शल्य एकत्र आले तर काहीही अशक्य नाही. आधीच मी तुझा फार ऋणी आहे. आर्य धर्माला जागून केवळ माझ्या शब्दासाठी तो आपल्या भाच्यांचा त्याग करून माझ्या पक्षाला येऊन मिळाला आहेस. तुझ्यावर आणखीही एक जबाबदारी टाकताना मला फार संकोच वाटतो आहे. पण काय करू, आर्यधर्माच्या रक्षणाची काळजी मला तुझ्यापर्यंत घेऊन आली आहे. माझी एवढी विनंती मान्य कर. उद्याच्या युद्धात कर्णाला मदत करून तुझ्या रुक्मरथाच्या हत्येचा सूड घे शल्यराज.
वात चक्रानं पाण्यावर लाटा उठाव्यात त्याप्रमाणे शल्याच्या कपाळावर आठ्यांच्या तीन लाटा उमटल्या. संतापातिरेकानं हात झाडत तो म्हणाला, तुझं आतिथ्य स्वीकारलं, आर्य धर्माला जागून प्रत्यक्ष भाच्यांशी वैर पत्करून तुझ्या पक्षात सामील झालो, म्हणून तू माझा अपमानच करायचं ठरवलं आहेस की काय? क्षत्रिय राजा आहे मी. एका सारथ्याच्या नेतृत्वाखाली लढायला भाग पाडलंस तेवढं पुरेसं नाही झालं का? आज त्याच्या नेतृत्वाखाली लढायला लावलंस, उद्या त्याचं सारथ्य करायला सांगतो आहेस? अरे, ज्यानं माझं सारथ्य कर्म करण्यात धन्यता मानावी त्याचं सारथ्य मी कसं करावं? कुल आणि शौर्य या दोन्ही बाबतीत मी त्याच्याहून कितीतरी पटीने श्रेष्ठ आहे हे तुला सांगितलं पाहिजे आहे काय? माझ्यासारख्या क्षत्रियांचा तू असाच अपमान करायचं ठरवलं असशील तर इतप्पर मला इथं थांबायची इच्छा नाही. तू मला सेनापती पदाचं आश्वासन दिलं होतंस ना, त्याचं काय झालं? कुरुश्रेष्ठ भीष्म सेनापती झाले म्हणून मी काही बोललो नाही. त्यानंतर श्रेष्ठ धनुर्धर आचार्य द्रोण सेनापती झाले तेव्हाही मी काही म्हणालो नाही. त्यांच्यानंतर समस्त क्षत्रियांना बाजूला सारून तू एका सारथ्याला सेनापती पदाचा अभिषेक केलास. आम्हा क्षत्रियांचा असा अपमान करून काय मिळवलंस तू? इतके अपमान झाले, माझा रुखमरत गेला, तरीही तुझा त्याग करायचा विचार मी केला नाही. परंतु आज तू मला बोलायला भाग पाडतो आहेस. आज तू मला एका सारथ्याच्या नेतृत्वाखाली युद्ध करायला भाग पाडलंस, उद्या त्याचं सारथ्य करायला सांगतो आहेस. अजून तू माझे किती अपमान करणार आहेस ते तरी सांग. तू म्हणतोस ते सत्य आहे शल्यराज. कर्ण तुझ्याहून अधिक पराक्रमी आहे असं मी कधीच म्हणालो नाही आणि म्हणणारही नाही. तुझ्या शौर्याविषयी देखील माझ्या मनात कुठली शंका नाही. उद्याची युद्धनीती म्हणून मी काही ठरवलं आहे आणि त्यासाठी तुझी मदत मागायला आलो आहे. धनुर्विद्येत कर्ण अर्जुनापेक्षा श्रेष्ठ आहे, तसं अश्वविद्येत तू कृष्णापेक्षाही श्रेष्ठ आहेस. म्हणूनच केवळ तुझी मदत मागायला मी आलो आहे एवढंच. शल्यराज, अरे सूत म्हणजे सूत्रधार. रथावर आरूढ असलेल्या महारथी वीराचा पराक्रम सारथ्याच्या कौशल्यावरच अवलंबून असतो, हे का तुला सांगायला हवं? माझ्या सेनापतीचं सारथ्य करायची विनंती करून मी उद्याच्या युद्धाची सूत्र तुझ्या हाती सोपवतो आहे शल्यराज. इतका वेळ संतापाचे फुत्कार टाकणारा शल्य एकदम शांतच झाला. एवढंच नव्हे तर दुर्योधनानं आपली तुलना कृष्णाशी केलेली पाहून तो इतका आनंदून गेला की थोड्याच वेळापूर्वी तो दुखावलेल्या सापासारखे विखारी फुत्कार टाकत होता हे कोणाला सांगूनही पटलं नसतं.
युवराज, शल्य म्हणाला, या सर्व योद्ध्यांसमोर तू मला कृष्णापेक्षा श्रेष्ठत्व देतो आहेस म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न आहे. आता तुझी प्रत्येक आज्ञा मला शिरोधार्थ आहे. सज्जनाला परस्तुती किंवा परनिंदा जेवढी वर्ज्य तेवढीच आत्मस्तुती किंवा आत्मनिंदाही वर्ज्य असते. परंतु तुझ्या हितासाठी आज मी आत्मस्तुती करतो आहे. सारथ्य कर्मात माझी बरोबरी करू शकेल असा कोणीही नाही. रथ हाकताना कोणती काळजी घ्यावी, किती सावध असावं, संभाव्य संकटाची चाहूल हेरून अश्व कसे हाताळावेत, रथ कसा ताब्यात ठेवावा हे कोणी माझ्याकडूनच शिकावं. तू मला कर्णाचं सारथ्य करायची विनंती केलीस हे खरं, परंतु माझी एक अट आहे. ती मान्य असेल तरच तुझ्या विनंतीचा मी स्वीकार करीन. ती कोणती? सारथ्य करताना मला जे उचित वाटेल ती मी बोललो तर कर्णानं ते सहन केलं पाहिजे. ठीक आहे शल्यराज. नाही, स्वतः कर्णानं माझी ही अट मान्य केली पाहिजे. दुर्योधनानं तत्काळ कर्णाला बोलावून घेऊन झालेला सर्व वृत्तांत त्याच्या कानावर घातला. कर्णाला उद्देशून शल्य म्हणाला, अंगराज, युद्ध सुरू असताना मला उचित वाटेल ते मी बोलणारच. माझ्या मुखातून बाहेर पडेल ते प्रिय असो वा अप्रिय असो, ते तुला सहन करावं लागेल. माझी ही अट तुला मान्य असेल तरच. ठीक आहे शल्यराज, विचार करत कर्ण म्हणाला. कृष्ण अर्जुनाला सहाय्यकारी ठरला तसा तू माझा सहाय्य करता हो. विचारांचा आवर्त डोक्यात घेऊनच कर्ण शिबिराकडे निघाला. शल्यानं ही विचित्र अट का म्हणून घातली असावी? ही अट मान्य करायला लावून तो मला मदत करणार आहे की तोंडाला येईल ते बोलून माझा तेजोभंग करणार आहे? कर्ण विचार करत राहिला. एकामागून एक उसळणाऱ्या प्रश्नांची उत्तरं सापडत नव्हती. सापडल्यासारखी वाटली तरी उमगत नव्हती. शेवटी त्या निचानं घाव घालायचा तिथे घातलाच तर. पण कर्ण सुतपुत्र आहे म्हणून काय झालं? पावलो पावली त्याची आठवण करून द्यायची काय गरज आहे? कर्ण सुतपुत्र आहे तर आहे, त्यात एवढं लपवून ठेवण्यासारखं काय आहे आणि मिरवण्यासारखं तरी काय आहे? पण दुसऱ्याची वर्णहीनता दाखवल्याशिवाय ब्राह्मणांचा आणि या तथाकथित क्षत्रियांचा वर्णजात अहंकार सुखावत नाही हेच खरं. पण त्यांच्यापेक्षाही लोकोत्तर पराक्रम दाखवून कर्ण त्यांचा नक्षा उतरल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.